आणि ह्या सगळ्या प्लॅन पास सोसायटी महानगरपालिकेची प्लॅन मंजूर असलेल्या अधिकृत सोसायटी आहेत त्या काही इलिगल नाही आता नवीन डीपी प्लॅन आला आहे त्या डीपी प्लॅन मध्ये या सगळ्या सोसायटी उद्ध्वस्त करण्याचं काम या डीपी प्लॅन ने केलेलं आहे वास्तविक पाहता माझा असा आरोप आहे की ह्या डीपी प्लॅन मध्ये अभ्यासच केला गेला नाही अधिकृतरित्या स्थापन झालेल्या रस्ते काढण्याची नवीन पद्धत भारतामध्ये पहिल्यांदा मला दिसते इतका निष्काळजीपणा ही सगळी मध्यमवर्गीय मराठी माणसं की एक आपली पुंजी एकदाच वापरू शकते काय व्यापारी नाही आहेत की एक फ्लॅट गुजरात मध्ये घेतला एक फ्लॅट चचगेटला घेतला तिसरा फ्लॅट पुण्यात घेतला चौथा रो हाऊस महाबळेश्वरला घेतला यांचं एकच घर असतं आता या एका घराचे ठाणे महानगरपालिकेच्या नवीन डीपी प्लॅन मध्ये वाटोळ करून टाकले वाटोळ अशा पद्धतीने रस्ते टाकले आहेत की ह्या बिल्डिंग डेव्हलपच होऊ शकत नाही डेव्हलपमेंट होऊच शकत नाही आता ही सगळी माणसं बघा त्याच्यात ते फार कमी तरुण दिसत आहेत तिथे बघा सगळे उतरत्या वयाला आलेली माणसं त्याने कुठे जायचं ते ठाणे महानगरपालिकेला माणूसकी नावाची गोष्ट आहे की नाही वयाच्या साथीला उलडलेल्या माणसांनी धावपळ करत सोसायटी सुटायचं ऑब्जेक्शन टाका माता यांच्या मागे लागा मग टेन्शन बाळगा कशासाठी आपली पुंजी एकत्र करून अधिकृतरित्या घर घेतलेल्या माणसांचा छळ ठाणे महानगरपालिका का, का करतय या सगळ्या मधनं रस्ते काढलेत या बिल्डिंग म्हणजे हे रिडेव्हलपमेंट होऊच शकत नाहीत आणि प्लॉट छोटे नाहीत प्रत्येक सोसायटीचा प्लॉट हा दोन एकरच्या वरती आहे या सगळ्या सोसायटी एकत्र आल्या जो माझा नेहमीचा प्रयत्न असतो तर इथे एक सुंदर कॉम्प्लेक्स होऊ शकत अर्थात ती मराठी माणसं ती काही एकत्र येत एक नाहीत <laughs> दहा एक एकर जमीन होते एकर जमिनीचा म्हणजे हे आमच्या इथे आणि मी आता प्रयत्न करणार आहे ह्या सगळ्यांना एकत्र करण्याचा आता यांच मी काय ऐकणार नाही यांनी किती प्रयत्न केला तर यांच्या के मध्ये जाऊन हे सगळं एकीकडे एक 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 कळवा आपलं रूप बदलतय मी सांगतो कळवा आणि पारसे ही घोडबंतरापेक्षा दोन हजार टक्के चांगलं आहे इथं पाच मिनिटावर दोन तीन मिनटावर स्टेशन आहे तीन मिनटावर आता हा रस्ता तर काय मोठा होऊ शकत नाही कारण का डी पी प्लॅनमध्ये ह्या इथल्या बाजूच्या चाळीस बिल्डिंगी पाडण्याचा प्लॅन करून टाकला आहे आता चाळीस बिल्डिंग पाडा पाडण्याला माझा विरोध नाही रस्ता मोठा झाला पाहिजे त्यांचं पुनर्वसन कसं करणार ते आधी सांगा पुनर्वसनाचा प्लॅन शिवाय तुम्ही चाळीस बिल्डिंग पाडता का मस्करी समजता आणि आजही तुम्ही ते इलिगल आहे इलिगल आहे म्हणून बोंबळता आज ठाणे महानगरपालिका कळव्याच्या एरियामध्ये हजारो इलिगल बांधकाम चालू आहेत तुमच्या अधिकाऱ्याच्या मनमर्जीनी चालू आहेत अधिकारी पैसे घेतात आणि इलिगल बिल्डिंग बांधायला देतात आम्ही तक्रार करून करून दमलो आहोत शहरात पाणी कमी होत आहे शहराचे रस्ते कमी होत आहेत शहराचं पार्किंग कमी होत आहे कोणाला काय पडली आणि म्हणून मला आनंद आहे की कधीही कुठल्याही कामात पुढाकार न घेणारा मध्यम वर्गीय आज पुढाकार घेऊन उभा आहे कारण का त्याला माहितीये माझा कुठलाही राजकीय फायदा ह्याच्यात नाही बरोबर आहे मी यांच्यासाठी भांडायला उतरलेलो आहे आणि भांडण शेवटच्या टोकापर्यंत नाही हे भांडण आता थांबणार नाही हे काय त्यांच्या घरचा प्रश्न नाहीये पण ह्यांची कुटुंब जर उद्ध्वस्त होणार असेल तर साधिके माणसांना घेणार आता हे त्रिमूर्ती सोसायटी कुठे त्रिमूर्ती वाले वालेच्या मागे चौदा गुंठ्याचा प्लॉट आहे तो महानगरपालिकेने खाऊन टाकला कोर्टाने ऑर्डर दिली तोडा कोर्टाने ऑर्डर दिली तोडा तिथे एक इल्लिगल जिम आहे स्वतः महानगरपालिकेने लिहून दिलंय इथल्या इथल्या सहाय्यक काय निष्कासित करा डॉन कोण बसलाय तिथे माहित नाही कोण हा दाऊद इब्राहिमचा कोण पंटर बसलाय मला कळत नाही तिथे ती एवढे घाबरतात म्हणजे काय चालू आहे त्यांची जागा त्रिमूर्ती वाल्यांची फ्रंटची जागा त्या फ्रंटच्या जागेवरती बळकावून बसलेले आहेत अर्थात त्याच्यात एका पानबिडीवाल्याकडे त्या दिवशी ड्रग्स आपले ड्रग्स ड्रग विकताना पकडले गेला काय ना दोन चार दिवस दुकान बंद होतं पोलिसांनी नंतर उघडून टाकलं दोन महिने सील केलं होतं उघडलं तर हे हे आता ही लोक बाहेर आलेत म्हणून हे लोकांच्या नजरेत दि खेगावच्या खारे खारेगावच्या मधना रस्ता काढलाय गावातन म्हणजे त्यांचं ऐतिहासिक जरीमरी मंदिर सुद्धा जाणार आहे अजून त्या लोकांना तेवढी म्हणावी तेवढी जाग आलेली नाही त्यांना पण जाग आणि मी आज जाहीर सांगतो हे क्लस्टरची जी नाटक चालू आहेत एकही क्लस्टर यशस्वी होताना दिसत नाही कशाला लोकांचं आयुष्य बर्बाद करताय क्लस्टर मुळे सारे थांबली आहे आणि क्लस्टर साठी तुमची माणसं सा आणायची त्या बिल्डरच्या हातात ते क्लस्टर द्यायचं असं क्लस्टर देताच येत नाही आम्हाला ज्याच्या द्यायचं असेल त्याला देऊ ना कोण हा सुगी कोणा फुगी कोण कसं काय येतं आणि क्लस्टर घेऊन जात त्या अख्या कार्यक्रमामध्ये लोक जाऊन सांगतात ए काय करायचं नाही क्लस्टर येणार ना आहे हे काय बोलू बोलू नका क्लस्टर येणार आहे अरे काय क्लस्टर येणार आहे कधी येणार आहे आणि एवढे शंभर शंभर एकरच क्लस्टर डेव्हलप करायला माझ्या पंतूचा पंतूला फ्लॉट मिळेल अरे मी माझं आयुष्य घातलंय चांगल्या घरासाठी मी माझं आयुष्य घातलंय मी जिवंत असताना मला थ्री बेडरूम हॉल किचनचा जर भर पाहिजे असेल तर या माझ्या फायदा काय बरोबर आहे पणतूला मिळायचा मी जीवन माझ्यासाठी जगतोय जी जी मी न बघितलेल्या पिढीसाठी तुम्ही जगा पण मला वाटतं की सगळ्या सगळ्यांच्या मनात असेल की आम्ही जिवंत आहोत आमचा नातू जिवंत आहे त्या नातवासाठी जर होऊ दे पण त्या नातवाच्या नातवाला मिळणार असेल तर मी काय फक्त अरे बंद करा शंभर बिल्डिंग जी दिसत आहे त्या शंभर वर्षानंतर येणार आहे आणि त्याच्यामध्ये माझ्या नातवाचा नातू राहायला येणार आहे अरे कमीत कमी दररोज एक पिक्चर तरी दाखवायचं की असं असं होणार आहे शंभर वर्षानंतर काय मस्करी लावली यार गरीब माणसाची क्लस्टरचं क्लस्टरचे हे जे काय राबोडी मध्ये चालू आहे वागळे स्टेट मध्ये आहे स्वतः मुख्यमंत्री आहेत त्यामुळे एक बिल्डिंग एक बिल्डिंग चालू आहे काय ना काय चालू आहे बाकी त्यांचं काय करायचं बाकी त्यांचं करायचं काय दादागिरी क्लस्टरच्या नावाने दादागिरी सुरू झाली ठाण्यात क्लस्टरला विरोध केला की के घरी रात्री पोरं हुसतात आणि आमचा क्लस्टरला जोपर्यंत तुम्ही आम्हाला क्लस्टर, क्लस्टर समजून सांगत नाही तोपर्यंत विरोधच आहे आणि दादागिरी बंद करा क्लस्टरच्या नावाने सर्वसामान्यांना गृहित धरू नका सर्वसामान्यांचा उद्रेक काय असतो हा या देशाने अनुभवलेला आहे सत्ता हे सर्वस्व नाही सत्ता ही काही कालाकृतीच असते नंतर जिवंत असतात फक्त ती ही माणसं जी लोकशाही जिवंत ठेवतात तेव्हा हे सगळे प्लॅन आहेत हे तुम्ही बघून घ्या आमचा डेव्हलपमेंट प्लॅनला विरोध आहे डेव्हलपमेंट प्लॅन शुड बी प्लॅन इट शुड नॉट बी अनप्लॅन मी गॅरंटी देतो की तुमचा प्लॅनर जो बनवतो अर्बन प्लॅनर जो असतो जो हे बनवतो तो कधी इथे येऊनच गेलेला नाही हे आजकाल नवीन आलं गुगल हवे बघायचं मॅपिंग जी पी एस मग ते एनलार्ज कर तो एनलार्ज करतो हा तो रस्ता असा बसव त्याला कळतच नाही ते बिल्डिंग बिल्डिंग प्लॅन पास बिल्डिंग या सगळ्या प्लॅन पास सोसायटी आहेत यांच्या मधनं रस्ते काढाल धन्य आहे त्या ठाणे महानगरपालिकेच्या बुद्धिमान माणसांना ज्यांनी या डी पी साठी मंजुरी दिली आणि महाराष्ट्र शासनामध्ये बसलेल्या सगळ्यांना आमचा सा, सगळ्यांचाच सा नमस्कार आहे की बाबांनो हे असं करायला जाऊ नका आम्ही काही होऊ देणार नाही वाला कल वाह होगा यांनी वाह म्हणून केलं काय जितेंद्र आव्हाडने जेवढे जेवढ्या योजना आणल्या होत्या त्या सगळ्या त्यांनी त्याच्या अॅडवर्टाइज मध्ये घेतल्या स्टेशन वा कलवा तो तिथला कुठला आमचा तो नाक्यावरचा आपला खारेगावचा पूल नंतर कावेरी सेतू नंतर तो याचा रेती बंदरच्या नाक्यावरचा तो नाही का शिवाजी महाराजांचा सगळं ते संकल्प वा कलवा वा कलवा तरी भाव वाढवला आता मला याच्यात जायचं ना की जरा एफ एस आय कसा मिळाला चौकशी केला त्याचा एफ एस आय माझी माझं आव्हान आहे ठाणे महानगरपालिका आयुक्तांना या एफएसआय कसा मिळाला हे ठाणे महानगरपालिकेच्या आयुक्तांनी चौकशी करावी हवेतल्या रस्त्यांवरती एफ एस आय देण्याची नवीन पद्धत ठाणे महानगरपालिकेच्या लोकांनी सुरू केली चौकशी लावा आणि ज्यांनी कोणी या एफ एस वरती सही केला त्यांना बाजूला काढाने चौकशी सुरू करा काय आपल्याला इंटरेस्ट नसतो जाऊ द्या बिल्डर आहे काय आम्हाला घेणं देणं पण एका बिल्डर साठी तुम्ही अनेक गरीब मराठी कुटुंबांचं आयुष्य उद्ध्वस्त करणार असायला मला मान्य नाही आणि म्हणून या सगळ्यांनी ठरवलं हे पण सांगतो मी ह्यांना अजिबात सांगायला गेलो नाही आलो मी तुमच्याकडे शेवटी स्वतःच्या घराचा प्रश्न आल्यावर मराठी माणूस गप्प बसू शकत नाही कारण त्याच्या आयुष्याची पूंजी त्याच्यात लागली तुमचं काय जातं घर पाडायला तुमचं काय जातं हे मोठ्या रस्ता करा चला बिल्डिंग काढून टाका बिचारे जाणार कुठे त्या बिचाऱ्या लोकांसाठी पत्रकार परिषद आहे आणि हे बिचारे लोक जेव्हा पेटून उठतात तेव्हा वणवा होतो आणि त्या वणव्यामध्ये भलेभले खाक होतात आणि महानगरपालिकेच्या आयुक्तांनी गांभीर्याने घेवं की ते चौदा गुंठ्याची जा जागा जी तुम्ही कोणाला तरी मदत करून राजकीय दबावासाठी म्हणून दाबून ठेवली आहे ती लोक आता थांबणार नाहीत जर ती इल्लिगल आहे तर इलिगल आहे नाही तर सांगा आमचा इल्लीगलला पाठिंबा आहे नाहीतरी कळवा आणि मुंबऱ्यामध्ये तुमचा इल्लीगलला पाठिंबाच आहे इल्ली आमदार बोंबलून बोंबळून सांगतोय की इलिगल इल्ली वाढतंय इल्लीगल वाढतंय इलिगल वाढतंय आमचे आयुक्त फक्त ऐकून घेतात घराना सस्पेंड मी नावं घेऊन सांगतो बिल्डिंग दाखवतो तुम्ही काहीच कारवाई करत नाही म्हणून मुजोर झालेत अधिकारी

कधीचा प्लॅन आहे यांचा एक थांबा थांबा हा प्लॅन कधीचा आहे तुमचा चौऱ्याहत्तर आणि चे प्लॅन आहेत म्हणजे आज जवळजवळ किती पन्नास वर्ष पन्नास वर्षी यांनी प्लॅन करून पास करून घेतलेले आहेत पन्नास वर्षानंतर तुम्ही जर यांच्या आतमध्ये रस्ते काढले आज यांच्या जमिनीचे भाव काय झाले त्यांनी जेव्हा भाव घेतला असेल त्याच्या पट झाले या जमिनीचे भाव आज त्यांना परवडू शकतं काय अहो साधा विचार करा माणुसकीच्या दृष्टीने आपण जग फिरतो ह्या एकही माणूस पारसिकला घर घेऊ शकत नाही अशी त्यांची परिस्थिती नोकरी नाही ते नेम बंद होऊन वर्ष झाली मुलं बाळ कमवत आहेत त्यांची मुलं अमेरिकेत गेली आहेत आई वडील इथे आहेत काय करत आई वडिलांनी म्हणतात की मराठी माणूस मराठी माणसाला घ्या आतमध्ये बांधून ठेवा आणि म्हणून हा डीपी प्लॅन रद्द करा म्हणून म्हणून मी म्हणतो की मराठी माणसाला बांधून ठेवा हा डीपी प्लॅन रद्द करा कळव्यातला हा मराठी माणसाला उद्ध्वस्त करणारा प्लॅन आहे गावकऱ्यांना उद्ध्वस्ती करणार आहे खालीगाव मध्ये इथले सगळे कोकणी सगळे कोकणी सगळ्यांनी शिवसेनेला मतं दिली धनुष्यबाणाला दिलीत की नाही बघा

आयुष्यावर लढायचा असतो मला तुम्ही मला प्रश्न विचारताय पुढची भूमिका काय लढणाऱ्या माणसाला आपली का काय दररोज दररोज तीच भूमिका असते सकाळी तलवार काढायची निघायचं आमची बघा ही भूमिका आहे संघर्ष केल्याशिवाय काही तुम्ही जर संघर्ष करावा लागला महानगरपालिकेवरती जर मोर्चा काढायचा आणि साहेबांनी आदेश दिला तर आम्ही महानगरपालिकेवरती मोर्चा काढून याच्यावर आम्ही झाडून उतरू हे बघा एक लक्षात घ्याय संध्याकाळच्या रविवारच्या दुपारच्या वेळेस जेव्हा मराठी माणूस मटण खाण्यात मस्त असतो त्या उन्हा <laughs> ते हे लक्षात घ्या जोपर्यंत इथे माणूस बसत नाही ना तर तोपर्यंत मध्यम वर्गीय माणूस कधी रस्त्यावर येत नाही माझा अनुभव सांगतो मी एकट्याने पत्रकार परिषद घेतली असती ना याने वर्तन बघितलं असतं आवडसा वाद काहीतरी करतायत आज जेव्हा त्यांच्या घरावर आले ना म्हणून त्या हे दुःख हे लक्षात आणि खरा सारखं दुःख नाही माझ स्वतःच घर गेलेलंय लहान मी तीन दिवस फुफ्फातवर राहिलो घर जाण्याचं दुःख काय असतं ना मला विचार आणि एवढं लिगल सोसायटी मध्ये घर आहे आता लिगल सोसायटी मध्ये त्या लीगल सोसायटी मध्ये तुम्ही रस्ते काढता हास्यास्पद आहे स्थानिक नागरिकांकडे स्थानिक नागरिकांना आमचा काही संबंध नाही त्याच्याशी पर विधानसभा चुनाव के दौरान भी श्रीकांत शिंदे ने इसी डीपी प्लान को लेकर स्टेज से भाषण दिया था हमारा से... कुछ लेना देना नहीं है हम पॉलिटिक्स नहीं करना चाहते हैं जिसने जो ये ये इनको मालूम है कि एन वक्त के खड़ा होने अपने साथ कौन खड़ा रहेगा तो उसका नाम जितेंद्र आवार है इसलिए मैं आया हूं तो सांसद तो यहां के कई तो अरे छोडो ना यार हम हमारे हमारा तो सवाल पूछो ना कहां सांसद और कौन है याला काय माहिती काय वाटते यामध्ये कोण महाशक्ति असणे यामध्ये महाशक्ति सरकार सरकारने डीपी प्लान आणला आहे पब्लिश केला आणि ठाणे महानगरपालिका पडलेलीच नाही या लोकांबद्दलची आतापर्यंत हेवाना हे सगळं कळल्यानंतरच सांगायला कोणीतरी येऊन सांगायला पाहिजे ते काळजी करू नका तुमचा प्लॅन मध्ये हे सगळं आम्ही रद्द करणार आहोत त्यांना रद्द तर करावंच लागेल ला।